जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. कशा वळून बघतात नजरा, कशा वळून बघतात नजरा. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. या गजऱ्याचा रंगच न्यारा, सारे गोकुळ झाले या गोळा. या गजऱ्याचा रंगच न्यारा, सारे गोकुळ झाले या गोळा. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. या गजऱ्याचा सुगंध न्यारा, श्रीरंग हृदयी बसविला. या गजऱ्याचा सुगंध न्यारा, श्रीरंग बाई हृदयी बसविला. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. या गजऱ्याची झोकच न्यारी, हरिनामाची चढली या धुंदी. या गजऱ्याची झोकच न्यारी, हरिनामाची चढली या धुंदी. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. एका जनार्दनी गवळण राधा, नको लागू तू कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, नको लागू तू कृष्णाच्या नादा. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा. जाते पाण्याला लावून गजरा, कशा वळून बघतात नजरा.